बोला, आवाज नाही तुमचा.
बर्गर.
स्वागतम स्वागतम स्वागतम. किती वाईट मुलगी आहे, कधीच टायमावरती काय करत नाही स्वागतम वगैरे. ठीक आहे, तर आमचा आजचा ब्लॉग आहे स्वागतम, welcome guys.
Welcome guys तुमच्या ब्लॉगमध्ये.
आमच्या बायकोचा आवाज खूप कमी आहे, छोटा आहे, समजून घ्या.
हे सगळ्यांना माहिती आहे.
हा, आणि आम्ही माईक पण नाही आणला, आम्ही ट्रायपॉड पण नाही आणला. आमचा ब्लॉग करायची काही म्हणजे डोक्यामध्ये नव्हतं, परंतु आम्ही ब्लॉग चालू केलाय कारण आमचा विषय हा आहे की आम्हाला आम्ही एक आमचं लाडकं आणि फेवरेट ठिकाण आहे. कोणतं ठिकाण आहे?
टोकियो.
बोले.
आमची कॉफी यांनी सांगितले पिऊ नका तुम्ही इथे.
हा, ऍक्च्युली काय झालं, आम्ही बर्गर किंग मध्ये गेलो होतो. मॅडमला कॉफी नव्हती. काय मागवलं होतं तू?
मोका.
मोका.
कॉफी मोका.
नाही, कॉफी मोका नव्हतं ते.
नुसतेच होतं.
नाही, कॉफी मोका नव्हतं ते. ते काय होतं?
काय ते तेच होतं.
नाही, कॉफी मोका नव्हतं ते.
मग I coffee.
ते काय this art इधर इधर का टोकियो का कॉफी आहे ये.
हा, आणि आम्हाला कॉफी
आम्ही ऍक्च्युली बर्गर किंगचं काही काही गोष्टी घेऊन आलो होतो, फ्राईज वगैरे आम्ही घेऊन आलो होतो. आम्ही इकडे आलो.
आणि मला वाटलं होतं की ते लोक नाही खाणार, मला ना ते क्रेविंग झालं टेस्ट करायची, मी ती नेमकी खात.
हा, मला असं वाटलं, हा, तर मला असं वाटलं की देतील करायला, हा देतील करायला, पण त्यांनी नाही दिलं.
मग ते काय
It's okay, काय हरकत नाही. ठीक आहे.
त्यांचे पण बरोबर आहे ना, आपण जर आपलं काही केलं आणि आपल्या इथे कोणी दुसरं आलं तर.
ही आहे यांची कॉफी, ही आहे मॅडम, आणि आम्ही कॉफी पितोय. ठीक आहे, तर कॉफीवरचं कन्व्हर्सेशन. आमच्याकडे 2 दिवस आहे आणि त्या 2 दिवसामध्ये आम्हाला काहीतरी ट्रिप प्लॅन करायची. कुठं जायचं?
ॲक्च्युली नो आयडिया, because आमचा फक्त प्लॅन आहे की जायचंय, बट 2 दिवस कुठे जायचं हे माहीत नाहीये. आणि सुट्टी तर काढली आहे मी.
ओके, आम्हाला 2 दिवसाची सुट्टी आहे. आम्हाला ऑप्शन माहीत नाही की कुठं जायचं फिरायला. मोस्टली आम्ही एव्हरी डे आम्ही काय पिक्चर टाकतो, आम्ही कुठेतरी मुंबई साईडला फिरायला जायचो, नाहीतर आम्ही नॉर्मल फूड वगैरे आम्ही आमचं चालूच असतं.
नॉर्मल नॉर्मल असतं.
परंतु 2 दिवसाची सुट्टी तर स्पेसिफिकली कुठं जायचा इच्छा आहे आमची, पण आम्हाला कुठं जायचं हे अजून डिसाईड झालेलं नाहीये. ठीक आहे,
सो तुम्हाला कुठलं छान प्लेस माहिती आहे छान छान पावसाळ्यात, तर कमेंट करा खाली, म्हणजे आम्ही तसं विचार करू काय कुठे जायचंय, कारण की आम्हाला खरंच काही सुचत नाहीये. तर तुम्ही काही केलं दिवसभरात, कुठे जायचं काय करायचं?
बघा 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 बघा, सुट्टी होती तर माणूस झोपेल का काय विचार करेल की कुठं जायचं कुठं नाही जायचं.
मग
ठीक आहे, आम्ही आमचं डिसाईड करू कुठं जायचं कुठं नाही जायचं. इथे काय म्हणे पूर्ण ब्लर येतो. ठीक आहे, आता मॅडम आपलं कॉफी आम्ही ही नवीन मागवली. हा कोणता लॅटे आहे ना?
खूप ऑर्डर दिला मी ना.
I think latte आहे. तो इथलचा तुम्ही आम्हाला सांगा तुमचा रिव्ह्यू काय, कॉफीचा रिव्ह्यू काय?
बाय the way, इथली कॉफी खूप छान असते, खूप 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 छान. ॲक्च्युली टेस्ट आहे या कॉफीला खूप छान वाली.
ओके, काय?
I don't know मी CCDची पण पिले यांच्यासोबत, बट मला इकडची जास्त आवडली.
हां, हो, कारण आहे ना, तुम्ही जसं काय बघू शकता व्हिडिओमध्ये की तिथे आहे ना, तिथे कॉफी मशीन आहे आणि ते कॉफीला ब्रश करतात आणि ब्रश केल्याच्या नंतर ते कॉफी देतात. यांच्याकडे ऑप्शन्स आहे, ब्लू टोकियोमध्ये भरपूर काही ऑप्शन्स आहेत, तुम्ही बघू शकता. आपण नॉर्मल नॉर्मल कॉफी,
आणि स्पेशली ते ओपन किचन आहे सगळ्यांना सांगायचं तर.
हां
आणि नॉर्मल काही असतं जसं आपलं बर्गर किंग, मॅकडॉनल्ड्स कसं ओपनली करतात, ते सेम ओपन किचन
नाही, बर्गर किंगचं मोस्ट ऑफ ठिकाणी मी बघितलंय की त्यांचं ओपन किचन नसतं, क्लोज किचन असतं.
इथलं आहे बट ना.
इथलं पण एवढं नाहीये, पण यांचं ओपन किचन आहे, याच्यामध्ये तुम्ही जाऊन चेक करू शकता की काय आहे, कसं आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळणार. आता ही आहे कॉफी साक्षी, तुम्हाला मी सांगतो की प्लीज शुगर ऍड करा आणि आम्हाला टेस्ट सांगा.
बट मला फोटो काढायचे होते.
ठीक आहे, आम्ही फोटो काढल्यानंतर भेटू. तो कॉफीवरच्या चर्चेमध्ये आपला विषय चालू होता. काय चालू होता आपला विषय?
बाहेर फिरायला जायचंय,
बाहेर फिरायला जायचं आम्हाला, पण बाहेर फिरायला जायला कुठे जायचं आम्हाला काही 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 आयडिया नाही.
शुगर पाहिजे.
शुगर पाहिजे, तर शुगर घेऊन येतो.
आम्ही घेऊन तो बस.
शुगर घेऊन येतो. तर मॅडम गेलं शुगर आणायला आणि शुगर बघू, आम्हाला शुगर लागत आहे कॉफीमध्ये. मॅडम गेले शुगर आणायला आणि या मॅडम आलेले आहेत. हे काय होतं? हे असं काय होतं?
अरे तिथून असं करून आली तर त्यामुळे.
काय हे काय नव्हतं, तिथं करून काय आली नाही.
अरे शपथ तुम्ही खोटारडे काही.
ती फोटोमध्ये ह्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काय येतो त्याच्यासाठी आली.
अरे तुम्ही पागल होती काही आपल्यांचं
त्या मुलींना ना सवय मोस्टली मी हिचं पण आढळलंय, असं मला असं आढळलंय म्हणजे आढळलं म्हणजे लक्षात आलंय, खूपदा पाहिलंय की भरपूरदा मुलींना कॅमेरा समोर असं असं करायची जात काय सवय असेल की
आढळ. मी जास्त नाही करत, तुम्ही बघताय मला कॅमेरा.
आता तुम्ही लाईव्ह बघितलं तिने कसं केलेलं आहे.
अरे तुम्हाला दाखव, सोडा सोडा, सॉरी.
नाही नाही नका दाखवू.
इथे बघा, तुम्हाला दिसते जागा आहे इथून यायला, तर मग ऑफकोर्स थोडीशी अशी मोडणारच ना तिथून.
ओके, आम्हाला चला टेस्ट सांगा, कॉफीची टेस्ट सांगा पटकन.
अच्छा, सॉरी सॉरी,
कॉफीची टेस्ट कशी?
असं नका.
ते आमचं दरवेळचं आहे, आम्हाला मिशा येतात, आम्हाला कॉफी पिताना दरवेळेला मिशा येतात, आम्हाला येतात ना मिशा.
अरे ते लागतं काय, म्हणून मी ना फू फू करत होते आता फू, बट फू फू
कसं करते, काय करत होती? खूप खूप करत होतो आम्ही. ठीक आहे. अरे आई घरी पोहोचले का नाही पोहोचले, फोन करायला पाहिजे.
मग ते फू फू करत होते कारण की ते येऊ नये.
हा, खूप खूप झालंय.
बट मग ते असं तुम्ही म्हणाल ही काय अशी नाटकी करते, म्हणून डायरेक्ट.
हा, ओके, गुड.
बेस्ट.
आम्ही इकडचे खूप सारे फूड ट्राय केलेले आहेत. आम्ही लिटरली आम्ही दरवेळेला येतो इथे टोकियोमध्ये आणि आम्ही खूप सारे फूड ट्राय केलेले आहेत. तुम्हाला मी जे जसं बोलतोय त्याच्यामध्ये तुम्हाला फोटोज तर येत असतील की खूप सारे फूड आम्ही ट्राय केले.
तुम्ही पाहता ना आमचे पोस्ट, बघा जाऊन.
हां, मोस्ट ऑफ पोस्टमध्ये आम्ही इंस्टाग्रामचे पोस्ट टुगेदर विथ Jay साक्षी, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन बघा, टोकियोचे खूप सारे पोस्ट तुम्हाला दिसतील.
आम्हाला मम्मीचा फोन येतो, एक मिनिट.
आता आईला फोन आला तर आईचा फोन आपण फोन करावा आईला.
तुम्हाला तिथे तर बंद होईल लगेच, इकडे पण माझं बघायचं आहे का?
हा, आईची मॅजिक. आता फोन इकडं करते पण आता फोन इकडे येईल.
थांबा. आता इथे फोन चालू आहे तुमचा, म्हणजे ते नाही ते मम्मी आणि व्हिडिओ मध्ये आता फोन चालू आहे. इकडे बघा, येईल तिकडचा संपल्यावर.
पण जायचंय कुठे उद्या? 2 दिवस सॅटर्डे संडे जायचंय कुठे?
यार हा प्रश्नच
आणि लिटरली सॅटर्डे संडे जायचंय ना? काय जायचं जायचं?
नाहीचा पडायला ना मला लय राग.
अरे नाहीचा पणा नाही लावते, पण पाहिजे आयडिया तर पाहिजे. मी तर बोलतो अलिबागला चल, तिला बोललो मुंबईला जाऊ, मुंबईवरून आपण बोट.
अलिबागला त्या पाण्यात काय करायला जायचं रे? ते पण ते घाण पाणी असतं.
अरे अरे भाई, आपण बोटीने जाऊ, बोटीने जाऊ, आपण बोटीने जाऊ.
मला लिटरली बीचचं पाणी नाही आवडत. तिथं दुसरं काही एक्सप्लोर करायला आहे चांगलं, म्हणजे वेगळं असं काहीतरी एक्सप्लोर करायला.
बोटच एक्सप्लोर आहे. अरे पावसाळ्यामध्ये तू बोटीने जाते. बघा, आमच्या आईचा फोन आलेला आहे. उचला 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 उचला.
मी बोलले ना, इकडे झालं नाही इकडे लगेच फोन. हॅलो, हा मम्मी, निघालोय, येतो आम्ही.
तू घरी पोचली का?
मी पोहोचले ना घरी, जस्ट आले. पसारा आहे का घरात लय?
माझ्या पण लागलं, माझ्या पण लागलं.
येते येते, बाय.
आमची आई खूप लाडकी आहे, खूप चांगली आहे. फक्त मी खूप घरामध्ये पसारा केलाय. तुम्हाला माहित नाही, आज मी घरी होतो.
मम्माज बॉय.
मी आज घरी होतो आणि मी आहे ना आज घरी बसल्या बसल्या फ्राय हे तू किती शुगर टाकते त्याच्यामध्ये, चरबी आहे ती ना, भारी लागते. मग एक काम कर ना, तू गुळवणी बी ना
म्हणजे मला स्ट्रॉंग कॉफी नाही आवडत. समटाइम्स जेव्हा गरज आहे तेव्हा.
बाई, कॉफी स्ट्रॉंगच चांगली लागते. हा आहे ना याच्यामध्ये ना, हा माझ्या अंदाजे गुळाचा शुगर आहे. हा जो आहे ना, हा गुळाचा शुगर, जॅगरी गुळाचा शुगर आहे हा.
जॅगरी, शुगर नाही, जॅगरी.
मग तोच आम्ही मराठी माणूस आहे, आम्ही त्याला तेच बोलतो, गुळाचा शुगर आहे हा. आणि या गुळाच्या शुगर मध्ये ऍड करते कॉफीमध्ये आणि पूर्ण कॉफी गुळ.
मी तंबाखू नाही खाते,
तंबाखू खाते बघा ही मुलगी, हे बघा, हे बघा, तंबाखू खाते ही. हा, खा तंबाखू. आम्ही सांगतो सगळ्यांना. तुम्हाला मी बोलून बोलून नाही वाटत आहे केस कटिंग केल्यापासून. तेव्हा खाल्ला, नशा केली मी, तंबाखू खाल्ली,
शुगर खाते.
शुगर खाते.
मला आवडतं खायला.
एका ब्लॉग मध्ये मी बोललो पण हे पाकिटामध्ये शुगर देतात ना, असं वाटतं खरंच ड्रग्स बिग्स देत आहेत का काय.
हे आमचं बबलूचं गोलू गोलू आहेच. ह्यांची स्पेशालिटी सांगते, ह्यांचे हे गाल.
ठीक आहे ना? डोळ्यात मूड गेलो होता आमचा.
पण बघा ना आज कशी दिसते, मी छान दिसते ना आज. आज आमची बायको किती छान दिसते. पाहिजे हा जो कुर्ता तिने जो घातला ना, मी घेतला आणि मी परफेक्ट साईज मध्ये घेतला.
आणि ह्याच्यासोबत जे 3 कुर्ते घेतलेत ना, म्हणजे ते फुल स्लीवचे छान आहेत ते ना, माझ्यापेक्षा 2 मुली त्याच्यात बसतील, डबल एक्सेलचे घेतले ते.
एवढा नाही आहे साक्षी, एवढा नाही. ओव्हर सांगते ती, ओव्हर सांगते. थोडासा किंचित मोठा आहे, त्याला अल्टर केला की तिला येईल.
मी तुम्हाला घरी गेल्यावर जो टॅग असतो ना मागे साईजचा, तो दाखवेल, त्याच्यावर डबल एक्सेल दिलंय.
अरे डबल एक्सेल नाही, डबल एक्सेल नाही आहे. हे बघा मी आहे ना, मी त्या माणसाला बोललो, माझे मी तुला सांगतो मी त्याला कसं सांगितलं.
आणि एक सेकंड, असल्यावर
त्या माणसाला बोललो की माझी बायको एवढी आहे, तर मी काय घेतलं, मी तो कुर्ता असं घेतला, मी असं चेक केला, तो मला बरोबर वाटला, तर मी घेतला.
अच्छा,
कारण मला माहिती की अशी एवढीच आहे, एवढीच. हिला आहे ना लिटरली सकाळी जेव्हा मी उचलतो ना, ए बाळा उठ सकाळ झाली, तर तिला असं उचलू शकतो आपण. आणि तिला ही अशी एवढी हलकी आहे ना गाईस, हिला उचलून मी ना कपाटावर ठेवू शकतो, खुर्चीवर ठेवू शकतो. हिला आपण उचलून ना
मग त्याच्यासाठी डबल एक्सेल कुर्ते कोण घेतं?
अरे डबल एक्सेल नाही. हे बघा मी साईज कुर्त्यांमध्ये ना तुम्हाला सांगतो, स्ट्रीट शॉपिंगमध्ये कुर्त्यांमध्ये तो बोलला की टाईप नसतो, वेगवेगळ्या टाईपचे कुर्ते असतात आणि त्याच्यामध्ये तिथं लिहिलेलं असतं डबल एक्सेल एक्सेल, पण त्याच्यामध्ये ना आपल्याला कळत नाही की कोणतं आहे, आपल्याला परफेक्ट असं बघून घ्यायला लागतं. तर मी मोजलं इंच वाईज, असं असं इंच इंच मोजलं आणि घेतला.
इंच पण माहिती साहेबांना.
हा
आता मी ते घरी गेलो तुम्हाला ट्राय करून दाखवते की कसे कुर्ते आले आणि लेबल पण दाखवते.
आम्ही ना असे स्लाइड शो घेऊ, सपाय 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 असं
रेटिंग आजकाल चालू आहे रेटिंगचे, की हसबंड रेट.
पण लिटरली मी जाडा दिसतोय.
तू आहे चबी, आहे हे चबी, छान दिसतात आणि chubby chubby in the sense.
chubby काय असतात चबी? मी असा रागीट दिसतोय.
शी,
हा हा
आमचे कानमंत्र आहेत काही काही जे आमच्या दोघात चालू असतात.
हा, आमच्या असं गुलू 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 असे गप्पा चालतात कानामध्ये आमच्या.
गुलुगुलू मध्ये गप्पा नसतात ना आमच्या, एकामेकाला असं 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 वाटत.
गुलू
बट यार शिट, माझी ती बर्गर किंग, म्हणजे मी बर्गर किंग मधून घेतलेला जो मोठा होता ना, तो जाम टेस्टी आहे.
हा हा
तो ना इथे पडलाय आता, तो खाऊन नाही देत. बाहेर का नाही
बाहेर का काढते ऑर्डर दिला मी आता रोजचा कस्टमर आहे माझ्याकडे, त्यांचा ऍप्लिकेशन.